घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या सातव्या महाअंतिम फेरीत एक जबरदस्त गेम आहे आणि या गेममध्ये एका गाडीवरती नवऱ्याला बसून बायकोने ओढायचं आहे आणि या बायकोने ओढण्याच्या स्पर्धेमध्ये आता सारंगच्या बायकोने ऐश्वर्याने त्याला ओढण्याच्या नादात कसं हरवलंय आणि शेवटच्या एका सेकंदाच्या फरका जानकी ऋषिकेश ही स्पर्धा जिंकलेत. म्हणजे जानकी ऋषिकेशला हरवण्यासाठी त्यांचा जो काही ट्रॅक आहे त्या ट्रॅकवर ते खड्डे खणलेत. त्यामुळे ऋषिकेश ज्या आता गाडीवरती हातगाडीवरती बसलाय ती गाडी ओढणं जानकीला कठीण जात आहे. पण अचानकपणे चमत्कार घडलाय. ऐश्वर्या मार्किंग लाईनच्या समोर जोरात धावत आले, पण ज्या वेळेला तिने मागे वळून पाहिले त्यावेळेला सारंग कसा पडलाय, तिनेच खणलेल्या खड्ड्यात ती कशी अडकले आणि सारंगची गाडी खाली पडल्यामुळे ऐश्वर्या कशी हरले या व्हिडिओमध्ये सगळं सगळं पा आता इकडे आपण पाहिलं की ऐश्वर्याने लकी ड्रॉची चिठ्ठी काढली आणि ती एकदम कॉन्फिडंट असते की या लकी ड्रॉच्या चिठ्ठीमध्ये जानकी ऋषिकेशचं नाव येणार नाही, पण योगायोगात तेच नाव येतं आणि फायनली जानकी आणि ऋषिकेश या दोघांचं नाव आल्यामुळे गावकर एकच जल्लोष करतात, ऋषिकेश जानकी, ऋषिकेश जानकी, आणि सगळे गावकरी खुश होतात. आता इकडे जजेस सांगायला लागतात, आजच्या वाईल्ड कार्ड स्पर्धेमध्ये ऋषिकेश जानकी यांचं नाव तर आलेलं आहे, पण आपण सगळ्यांनी पाहिलंय ज्या प्रकारे त्यांचं नाव आलेलं आहे सगळे खुश झालेत. आजचा आपला दिवशी कोणतीही स्पर्धा नाहीये. आज आपल्याला या सगळ्यामध्ये फक्त वाईल्ड कार्ड एंट्री करायची होती. आता ही वाईल्ड कार्ड एंट्री थर्ड राऊंडला जाईल आणि या थर्ड राऊंडमध्ये आता वाईल्ड कार्ड एंट्रीचे ऑलरेडी आधीचे तीन गुण आहेत आणि आत्तापर्यंत या सगळ्यामध्ये दुसरी एक फेरी आहे ती म्हणजे सहा नंबरची फेरी आणि तीसुद्धा या सगळ्यामध्ये ऑलराऊंडर तीन नंबर आहे, दोन म्हणजे ती दोन नंबर आणि सहा नंबर या दोन फेऱ्यांच्यामध्ये या दोन जोड्यांच्यामध्ये फायनल राऊंड रंगेल. असं म्हटल्यावर ऐश्वर्या सारंगकडे पाहते. सारंग म्हणतो, काय हो ऐश्वर्या, आपण तर या सगळ्यामध्ये आता जिंकणार होतो ना, मग जर आपण जिंकणार होतो तर आपण हरलो कसं, हे कसं घडलं? ऐश्वर्या म्हणते, मला नाही माहिती की जानकी ऋषिकेश यांच्यासोबत काय चमत्कार झालाय आणि या सगळ्यामध्ये त्यांना आता काय देवाने वरदान दिलंय मलाच कळत नाहीये. असं म्हणत चिडलेली ऐश्वर्या सारंगला सांगते, ते काही नाही, आता जरी सातव्या महाअंतिम फेरीमध्ये आपण दोघं जण असलो, ती आणि आपण, तरी आपण हिला जिंकू द्यायचं नाही. त्यासाठी त्या माणसाला एक लाख रुपये द्यायला लागले तरी बेहद. सारंग सांगतो, ऐश्वर्या मी पार डुबलोय हो, आता मी नाही एक लाख रुपये देऊ शकत. यावरती ऐश्वर्या म्हणते, हे बघा, तुम्हाला जर का एक लाख रुपये द्यायचे नसतील, आता एक शेवटचा राऊंड आहे, नाहीतर आपण पाचव्या ह्या पूर्णपणे हरवून जाऊ. तुमच्या लक्षात येत नाहीये, ती जानकी आणि ऋषिकेश हे दोघंजणं जिंकत चाललेत आणि आपण एक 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 करत आता सगळ्या बाजी हरत चाललोय.
तुम्हाला जर का कळत नसेल की या सगळ्यामध्ये आता आपलं जिंकणं किती महत्त्वाचं आहे तर ठीक आहे, तुम्हाला आता नको असेल जिंकणं तर ठीक, एक लाख नका देऊ. सारंग म्हणतो ठीक आहे, देतो मी एक लाख रुपये, पण पण या सगळ्यामध्ये आता मला न हे फेरी जिंकायला पाहिजे, कारण पंचवीस लाख मिळणं गरजेचं आहे. असं म्हटल्यावरती ऐश्वर्या सांगायला लागते ठीक आहे चला माझ्यासोबत एक लाख रुपये. आता त्या माणसाला भेटल्यावरती मग मात्र आता लगेचच जानकी सांगायला लागते, इकडे आता ऐश्वर्या सांगायला लागते हे बघ काहीही झालं ना तरीसुद्धा तू या सगळ्यामध्ये आम्हाला लवकरात लवकर सातवी फेरी काय आहे ती सांग. यावर तो सांगतो सातवी फेरी खूप मजेदार आहे हं, आणि या सगळ्यामध्ये ना तुम्ही जिंकाल याची मी व्यवस्था करेन. ऐश्वर्या म्हणते काय तुझ्याकडे व्यवस्था आहे की नुसतं आता तू बोलतच बसणार आहेस. यावर तो म्हणतो मॅडम आत्तापर्यंत मी तुमची नेहमीच मदत करत आलेलो आहे, यापुढे पण मी तुमची मदत करणार आहे, पण तुम्ही असं बोलू नका. यावरती ऐश्वर्या म्हणते हे बघ तुझी जाम झाली थापापंची, बोल लवकर. यावरती तो सांगायला लागतो पुढच्या राऊंडला आता नवरा बायकोला एका गाडीवरती बस म्हणजे बाय नवऱ्याला एक अशी हातगाडी असते ना, असं एक प्लॅ फ्लॅट चौकोन असेल त्याच्यावरती बसवलं जाईल आणि बायकोने त्याला रस्सीने खेचायचं आहे. ऐश्वर्या म्हणते हो पण या सगळ्यामध्ये मला त्याला खेचता आलं पाहिजे ना. यावर तो म्हणतो मॅडम मग मी कशाला बसलोय, तुम्ही मला पैसे द्या, मी या सगळ्यामध्ये तुमचं काम करणार. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे तो सांगायला लागतो हे बघा दोन र म्हणजे दोन ट्रॅक आहेत, तुम्ही दोन फेऱ्या खेळणार ना, दोघं जण खेळणार ना फेरीमध्ये, तर दोन ट्रॅक आहेत, एका ट्रॅकवरती मी खडबडीत सगळं करेन. यावर सारंग म्हणतो अच्छा मग त्या ट्रॅकवरती जानकी ऋषिकेश. यावरती ऐश्वर्या म्हणते हो ना सारंग, मग काय त्याच्यावरती आपण बसणार आहोत का? त्यावरती मग मात्र आता इकडे सारंग सांगतो नाही नाही म्हणजे तेच मला म्हणायचं आहे की तिकडे आता ह्या दोघी जणी आपण तिकडे बसायचं प्लेन ह्याच्यावरती. यावरती मग आता सांगायला लागते ऐश्वर्या हो आपण ना प्लेन ह्याच्यावरती बसायचं आणि आता इकडे ते दोघंजण जो ट्रॅक खडबडीत आहे ना त्या ट्रॅकवरती बसतील. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे तो सांगतो हे बघा पण अजून एक करू शकतो की तुमचे जे बेरिंग आहेत ना त्याला ओढण्याची जी एक थोडीशी त्याला व्हील आहेत खाली लावलेले ते व्हील मी मजबूत करेन, ते जानकी आणि ऋषिकेश यांचे व्हील मात्र मी आता एकदम हे करून ठेवेन. यावरती ऐश्वर्या म्हणते चालेल तुम्ही हे सगळं करा आणि मी इझिली ओढू शकेन एवढं बघा. यावर तो म्हणतो पण मॅडम यावेळेला दोन लाख लागतील. दोन लाखाची डिमांड केल्यावरती आता मात्र ऐश्वर्या चिड ऐश्वर्या म्हणते हे बघा एक लाख रुपयापर्यंत आपलं बोलणं झालं होतं. यावरती तो म्हणतो मॅडम पण याच्यात रिस्क पण आहे ना, म्हणजे तिथे खड्ड्यामध्ये मी त्यांच्या रस्त्यामध्ये खड्डे करेन, परत तुम्हाला त्याच ठिकाणी मला पोचवायचं आहे, त्यामुळे तुम्ही विचार करा ना की माझ्यासाठी किती रिस्कचं काम आहे. ऐश्वर्या म्हणते हे बघ तुझ्या डिमांड वाढत चाललेल्या आहेत आणि ऐश्वर्या त्याला जाताना बडबडते. त्या माणसाला थोडासा रागच येतो आणि आता तोच माणूस ऐश्वर्याचा घात करायला आता टपलेला असतो. पैसे पण घेऊन घात करणारा हा पहिलाच माणूस आता ऐश्वर्याला भेटलेला असतो. मग तो म्हणतो ठीक आहे तुम्ही जसे पैसे देणार तसं काम होणार. ऐश्वर्या म्हणते हे बघ मला काही ऐकायचं नाही आहे हां. आत्ता जर का तू जास्त आगावगिरी केलीस ना तर तुझं पण भांडं फोडून टाकेन मी. हे एक लाख रुपये घे आणि गुपचूप जा. आता त्या माणसाला राग येतो, म्हणजे ही बाई माझं भांडं फोडणार का? हिला आता मी धडा शिकवतो. असं म्हणत तो आता शेवटच्या राऊंडला ऐश्वर्याचा असा घात करणार असतो की तो शेवटच्या राऊंडला ऐश्वर्याची जी दोरी असते ती दोरीच थोडीशी हलकी ठेवतो, हा तिचा बदला घेण्यासाठी, म्हणजे तिला न दिसणाऱ्या गोष्टी करण्यात. आता ऐश्वर्या सारंगला सांगते, हे बघा आज रात्रीपासून काही खाल्लं नाही, तोपर्यंत काही खायचं नाही. सारंग म्हणतो, ऐश्वर्या मला भूक लागले हो. यावरती ऐश्वर्या म्हणते, काहीही झालं तरी आता खायचं प्यायचं काही नाही, मी तुम्हाला सांगितलंय ना, जर काही खाल्लं पिल्लत आणि तुमचं वजन वाढलं तर मात्र मी तुम्हाला उचलणारच नाहीये आणि आपण हरून जाऊ, समजतंय ना? असं म्हणत ऐश्वर्या आता सारंगला काही खायला प्यायला पण देत. आता ऋषिकेश जानकीची दमदार एंट्री झालेली असते. जानकीने या वेळेला ठरवलेलं असतं, काहीही झालं तरीसुद्धा आता आपण जिंकायचं, करो किंवा मरो. आजची फेरी निर्णायक ठरणार असते, कारण कारण या सगळ्यामध्ये आता ऋषिकेश जानकी हे स्वतःसाठी नाही तर ते खेळत असतात ते गावकऱ्यांच्या भल्यासाठी, गावकऱ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी. आणि त्यामुळे त्यामुळे आता लगेचच ऋषिकेश जानकी या सगळ्यामध्ये खेळामध्ये उतरायला लागतात आणि आता ऐश्वर्या समोर येते. ऐश्वर्या सांगायला लागते, काहीही झालं ना तरीसुद्धा तरीसुद्धा या सगळ्यामध्ये आता जिंकणार आम्हीच. यावरती जानकी सांगते, जिंक, सच्चेपणाने जिंकलीस ना तर ही जानकी तुझं स्वागत करेल. तू सच्चेपणाने जिंक आणि मी सच्चेपणाने खेळणार. बघूया दोघी सच्चेपणाने खेळल्यावरती कोण कुणाचं हरवते किंवा कोण कुणाला हे करते ते. असं म्हटल्यावरती ऐश्वर्या म्हणते, तुझ्या ह्या गोष्टी आहेत ना, ह्या गोष्टी फक्त तुझ्याकडेच ठेव, मला तुझ्याशी काही बोलायचं नाही आहे. जानकी म्हणते, मला पण तुझ्याशी बोलण्यात काही इंटरेस्ट नाही आहे, आता करो वा मरो, इथे सगळी सिच्युएशन येणार. इकडे आता ज्या माणसा ऐश्वर्याकडून पैसे घेतलेले असतात तोच माणूस फितूर झालेला असतो. मग आता होस्ट आता हा महाअंतिम सोहळा रंगलेला आहे आणि आजच्या स्पर्धेमध्ये जे काही घडणार आहे ना त्यामध्ये शक्ती, युक्ती आणि संयम या तिघांचा सुद्धा आता संगम असणार आहे. ही स्पर्धा आजची होणार आहे ती म्हणजे बायकोने नवऱ्याला खेचायचं आहे. या स्पर्धेमध्ये नवरा एका एका आता फळकुटावरती बसेल, त्याला व्हील लावलेले असतील आणि ते व्हील लावलेलं फळकूट एका ह्याने म्हणजे एका गोष्टीने दोऱ्यांनी खेचायचं आहे. जी जोडी ही स्पर्धा उत्तमरित्या पार करेल त्या जोडीला पंचवीस लाखाचं बक्षीस आणि महाअंतिम विजेता घोषित करण्यात येणार. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे ऐश्वर्या सुरू ऋषिकेश जानकीला सांगतो, जानकी काहीही झालं तर ही करो आणि मरो सिच्युएशन आहे, तू न तुझ्या पद्धतीने खेळ. यात सुद्धा ऐश्वर्याने काहीतरी कारस्थानं करण्याचा प्रयत्न केला असणार आहे, पण पण आपण ही कारस्थानं तिची हाणून पाडायची आहेत.
तू काळजी करू नकोस, काहीही झालं तरीसुद्धा आपण या सगळ्यामध्ये आता जिंकायचंय म्हणजे जिंकायचंय. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे जानकी सांगते, ठीक आहे, मी या सगळ्यामध्ये आता काहीही करून तुम्हाला खेचणार, कारण ही आपली स्पर्धा नाही आहे, ही गावकऱ्यांच्या अस्तित्वाची स्पर्धा आहे. असं म्हणत मग मात्र आता इकडे जानकी खूपच खुश होते. दोघं खेळा आता जानकी दोरीने ऋषिकेशला ओढायला लागते, पण ज्या वेळेला जानकी दोरीने ओढत असते तर तिच्या त्या रस्त्यामध्ये खूप सारे खड्डे खणलेले असतात आणि ऐश्वर्याच्या रस्त्यामध्ये बरोबर आता तिला सांगितलेलं असतं त्याने कोणता ट्रॅक आहे ते, त्यामुळे जानकीला ऋषिकेशचं वजन पण जास्त असतं. ऋषिकेशचं वजनासोबत त्याचबरोबर आता जानकीला या सगळ्यामध्ये अजून एक गोष्ट असते ते म्हणजे रस्त्यात खड्डे. पण ऐश्वर्याला सारंगचं वजन पण कमी असतं, ऐश्वर्या जानकीपेक्षा ताकदीने पण जास्त असते आणि त्याचबरोबर ऐश्वर्या या सगळ्यामध्ये आता तिने चिटिंग पण केलेली असते, गेम माहिती असतो आणि म्हणून ती हे सगळं करत असते. एक एक करत ऐश्वर्या पुढे येते आणि जानकीच्या पुढे निघून झाल्यावरती जानकीचं चाक खाली अडकतं. ज्या वेळेला जानकीचं चाक अडकतं त्यावेळेला जानकी एका पॉइंटला थांबते, ऐश्वर्या खुश होते आणि ऐश्वर्या तडक तिकडून बाहेर येते. पण जानकी बिचारी आता तिथेच अडकते. ऋषिकेशचं वजन आणि ते आता अडकलेलं चाक आणि आता दोरी ओढता ओढता जानकी जानकीची खूपच दमछाक व्हायला लागते. दमछाक होत आता मात्र ऋषिकेश सांगतो, जानकी ओढ, जानकी ओढ, काहीही झालं तरी आपल्याला जिंकायचं आहे, ही स्पर्धा आपणच जिंकणार. असं म्हटल्यावरती आता इकडे ऋषिकेशला जानकी ओढते ओढते, सारंग सांगत असतो ऐश्वर्या ओढा, ऐश्वर्या ओढा. पण ओढण्याच्या नादामध्ये सारंग ती जी गाडी असते बनवलेली त्या गाडीच्या पूर्णपणे एका टोकाला आलेला असतो आणि तोपर्यंत तोपर्यंत टोकाला आल्यामुळे इकडे ऐश्वर्याला त्यांनी आता ओढायला सांगितल्यावरती जे काही आता ऐश्वर्याचं हे घडलेलं असतं त्या सगळ्यामध्ये ऐश्वर्याला या सगळ्यामध्ये आता दोरी तुटते. दोरी तुटलेली ऐश्वर्याला कळत नाही, कारण ती आता पूर्णपणे या सगळ्यामध्ये सारंगला ओढते ओढते ओढता ओढता सारंग इकडे बघतोय इकडे बघतोय, ऐश्वर्या चिडते चिडते, ये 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 ओरडत पुढे जाते, मी जिंकले मी जिंकले मी जिंकले. जिंकले कसली, ऐश्वर्या मागे वळून पाहतच नाही. सगळे गावकरी पाहायला लागतात, टाळ्या वाजवा टाळ्या वाजवा, जिंकले, टाळ्या वाजवा, जिंकले, असा एकच जल्लोष तिने केलेला असतो. आणि त्यानंतर मग ज्या वेळेला मागे वळून पाहते त्यावेळेला त्या मूर्ख मुलीला आपली चूक कळते आणि तिने केलेलं सगळं समजतं. जान ऋषिकेशला घेऊन पोहोचलेली असते आणि सारंग खाली पडून तिचा दोर तुटलेला असतो. ऐश्वर्या इथे स्पर्धा.
आता इकडे होस्ट अनाऊन्स करतात आणि ही स्पर्धा जिंकलेली आहे ऋषिकेश आणि जानकीने. इकडे आता सुमित्राला लगेचच तिकडून कॉल येतो. सुमित्राने इकडे अखंड जप चालू ठेवलेला असतो देवासमोर बसून. जानकी ऋषिकेशच्यासाठी जे जो अखंड जपनाम चालू असतो तो फळाला येतो. इकडे आता जजेस सांगायला लागतात, आजची आपली विनर जोडी आहे ऋषिकेश आणि जानकी. त्यांनी आज जो काही धुवा उडवून दिलाय ना, त्यामुळे आज या सगळ्यामध्ये त्यांना आता पंचवीस लाखाचं बक्षीस देण्यात येत आहे. सारंग ऐश्वर्या, सारंगचं तोंड माखलेलं, खाली पडलेला. ऐश्वर्या म्हणते, गप्प बस मूर्खा, तुझ्यामुळे आपण आपण जिंकलो. तुला दोरी गच्च पकडून ठेवता नाही आली, तुला या सगळ्यामध्ये नीट बसता नाही आलं. आता असं म्हटल्यावरती इकडे सारंगचं तोंड एवढूसं होतं. ऋषिकेश जानकी विनर झालेले असतात. गावकरी जोरात टाळ्या वाजवायला लागतात. ऋषिकेश दादा, जानकी वहिनी जिंदाबाद जिंदाबाद. पंचवीस लाखाचं बक्षीस घेऊन ऋषिकेश आणि जानकी ही स्पर्धा आता पूर्णपणे जिंकलेले असतात. पंचवीस लाखाच्या बक्षिसाने ऋषिकेश जानकी आता काय करणार, यानंतर ऋषिकेश जानकी आशीर्वाद बंगल्यामध्ये कशी एंट्री करणार, सगळं सगळं पाहणार आहोत. लवकरच चॅनलला सबस्क्राईब करा, तो सुद्धा व्हिडिओ येणार आहे.